नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. पार्थ पवारने 7/12वर नोंद करून घेतलेली आहे की होय, ती कोरेगाव पार्कची जी जागा आहे मुंढवा, ही 44 एकर जागा जी आहे ती माझी आहे, अमेडिया कंपनीची आहे, असं 7/12वर नोंद करून घेतलेली आहे. असं असताना उपमुख्यमंत्री ajitpawar असं म्हणत आहेत की मला यातलं काही माहिती नाही, मी जरी पालकमंत्री असलो पुणे जिल्ह्याचा तरी मला काही माहिती नाही असं म्हणत आहेत. दुसरीकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे एकनाथ खडसे यांच्यावर आरोप करण्यामध्ये गुंतलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री devendrafadanvis हे क्लीन चिट देण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत. असं जसं त्यांनी सुरुवातीला सांगितलं की दिग्विजय पाटलाच्या सह्या आहेत, त्याच्यावर पार्थ पवारच्या सह्या नाहीत ते नोंदणी पत्र करताना, त्यामुळं पार्थ पवारवर गुन्हा दाखल झालेला नाही. एकूणच काय तर maharashtraला वेडं बनवण्याचं काम सत्ताधारी करत आहेत. आणि या संदर्भात दोन प्रमुख दैनिकांमध्ये ज्या बातम्या आलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत या दृष्टीने की 7/12वर कशी नोंद केलेली आहे आणि हपापाचा माल गपापा, म्हणजे मोकळी जमीन दिसली तर आपण त्याच्यावर डल्ला मारू शकतो, मग त्यासाठी संघटित गुन्हेगारी केली तरी आपले बाप हे सत्तेमध्ये बसलेले असल्यामुळे आपलं काहीही वाकडं होणार नाही याची ही मस्ती भावना. आणि त्या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, या क्षणाला अंजली दमानिया व्हिसल ब्लोअर यांनी मनावर घेतलेलं आहे. कोर्टामध्ये त्या खेचणार आहेत, पत्रकारांशी त्या संवाद साधत आहेत. तत्पूर्वी आपण 7/12वर कशी नोंद केलेली आहे पार्थ पवारने, त्या संदर्भात दैनिक लोकसत्ताने जी बातमी छापलेली आहे ती बातमी काय आहे ते आपण बघणार आहोत. कुठलाही तपशील चुकू नये यासाठी मी ती थेट वाचून दाखवणार आहे. 7/12वर नोंद कशी? अमेडिया प्रकरण, खरेदी खतात महत्त्वाचे उल्लेख नसल्याचे माहिती अधिकारात उघड. विजय कुंभार यांनी तो तीर सोडलेला आहे जो वर्मी बसलेला आहे सरकारच्या. आता सुजित तांबडे, लोकसत्ता पुणे, उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या मुंढवा येथील जमीन व्यवहारात खरेदी खतामध्ये जमिनीच्या मालकीचा पुरावा, मोबदला, पॉवर ऑफ अटॉर्नी, बाजार मूल्य आणि मुद्रांक शुल्काचा उल्लेख नसतानाही 7/12च्या उतार्यावर नोंद करण्यात आल्याचे माहितीच्या अधिकारात मिळवलेल्या कागदपत्रांवरून स्पष्ट होत असल्याचा दावा माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केला आहे.
ही जमीन 4 ऑक्टोबर 1973 रोजी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी वनस्पती सर्वेक्षण विभाग BSI यांना 1 रुपया वार्षिक भाड्याने 15 वर्षांसाठी भाडे तत्वावर दिली. 1 एप्रिल 1988 रोजी हा भाडेपट्टा 50 वर्षांसाठी म्हणजे 31 मार्च 2038 पर्यंत वाढवण्यात आला. या जमिनीच्या कुलमुखत्यारधारक शीतल तेजवानी यांनी 30 डिसेंबर 2024 रोजी व्याजासह केवळ 11,000 रुपये रक्कम जमीन धारकत्व मूल्य म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केली. कोणताही शासन आदेश नसताना किंवा जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय नसतानाही ही रक्कम भरण्यात आली. त्यानंतर या जमिनीचे 20 मे 2025 रोजी खरेदी खत करण्यात आले. या दस्तामध्ये जमिनीच्या मालकीचा पुरावा, मोबदला, पॉवर ऑफ अटर्नी, बाजार मूल्य आणि मुद्रांक शुल्क याबाबत कोणताही उल्लेख नसताना 7/12 उतार्यावर नोंद घेण्यात आली असल्याचे माहिती अधिकारातून घेतलेल्या माहितीवरून स्पष्ट होत आहे, असे विजय कुंभार म्हणालेले आहे. अमेडिया कंपनीने 26 मे 2025 रोजी तहसीलदार सूर्यकांत येवले यांना पत्र देऊन ही जमीन कायदेशीररित्या संपादित केली असल्याने BSIने ती रिकामी करावी असे पत्र दिले. येवले यांनी या पत्राची तात्काळ दखल घेऊन 9 जून 2025 रोजी BSIला जागा रिकामी करण्याचे आदेश दिले. ही बाब 16 जून 2025 रोजी BSIने जिल्हाधिकाऱ्यांना कळवली. त्यामध्ये काही लोक जबरदस्तीने वनस्पती उद्यान रिकामे करण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती दिली. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी 24 जून 2025 रोजी तातडीने हस्तक्षेप आदेश दिला, असं ते म्हणाले. आता महत्वाची एक चौकट आहे याच्यामध्ये. ती काय चौकट आहे? पार्थ पवार निर्णय प्रक्रियेत. ही शेत जमीन असल्याने कंपनीला खरेदी करता येत नाही, तरी तसा व्यवहार करण्यात आला. पार्थ पवार यांनी या व्यवहारासाठी भागीदार दिग्विजय पाटील यांना अधिकृत करण्यासाठी स्वाक्षरी केलेली पॉवर ऑफ अटर्नी तसेच संबंधित जमिनीवर IT park उभारण्यासंबंधी ठराव स्वतः सही करून मंजूर केला आहे. त्यामुळे ते या व्यवहाराच्या निर्णय प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभागी असल्याचे स्पष्ट होते, असे विजय कुंभार यांचे म्हणणे आहे. आता जमीन व्यवहार 30,000. जिल्हा औद्योगिक केंद्राच्या इरादा पत्राद्वारे लेटर ऑफ इंटेंट आणि उद्योग विभागाने मुद्रांक शुल्क माफीचे प्रमाणपत्र दिले असले तरी 1% स्थानिक कर LBT आणि 1% मेट्रो अधिभाग यापोटी सुमारे 6 कोटी रुपये भरणे बंधनकारक होते. मात्र 500 रुपये मुद्रांक शुल्क आणि 30,000 रुपये नोंदणी शुल्क असे 30,500 रुपयांमध्ये या जमिनीचा व्यवहार करण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. आणि आता जे जागे झालेले आहेत मुद्रांक शुल्काचे सह नोंदणी महानिरीक्षक राजेंद्र मुठे यांनी काय म्हटलेलं आहे बघा. मुद्रांक शुल्क माफीचे प्रमाणपत्र असले तरी स्थानिक संस्था कर आणि मेट्रो अधिभार भरणे बंधनकारक आहे. त्यामुळे 2% मुद्रांक शुल्क भरणे आवश्यक होते. चौकशीत अधिक माहिती समोर येईल असं ते म्हटलेलं आहे. आता चौकशी करायला लागलेले आहे. आता दैनिक लोकमतमध्ये काय म्हटलेलं आहे ते बघा, अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे लोकसत्ताने थेट म्हटलेलं आहे विजय कुंभार यांचा हवाला देऊन की 7/12वर पार्थ पवारने नोंद करून घेतलेली आहे. दिग्विजय पाटीलला अधिकारपत्र दिलं की तू सगळीकडे सहाय्य कर, ही अमेडिया कंपनीच्या वतीने तुला परवानगी आहे, मी 99% भागीदार आहे, तू फक्त 1% आहे, तरी तुला हे आता आदेश आहे की हे कर तू, आणि त्यांनी ते केलेलं आहे. आता लोकमतची बातमी वाचू. मुद्रांक शुल्काबाबत पार्थ पवार यांच्या कंपनीकडे 10 दिवस बाकी, 42 कोटी रुपये भरण्याची नोटीस, अन्यथा होऊ शकते जप्तीची कारवाई. पुणे मुंढवा येथील जमीन खरेदी प्रकरणात मुद्रांक शुल्क बुडवल्या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला वसुलीसाठी नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटिसीला कंपनीकडून अद्याप प्रतिसाद देण्यात आलेला नसला तरी मुदतीच्या आत म्हणजे 10 दिवसांच्या आत निर्णय घ्यावा लागणार आहे, अन्यथा कंपनीच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान खरेदी खत रद्द करण्याबाबत विचारणा झाली असली तरी प्रत्यक्षात मंगळवारपर्यंत त्या दृष्टीने कंपनीने कोणतीही कार्यवाही केलेली नव्हती. पहिल्या खरेदी खतापोटी 7% म्हणजे 21 कोटी, तर रद्द करारनामा करण्यासाठी 7% म्हणजे 21 कोटी रुपये असे एकूण 42 कोटी रुपये भरावेत असे कंपनीला कळविले आहे. नोटीस देऊन आता 5 दिवस उलटले आहेत, मात्र कंपनीकडून अद्याप खरेदी खत रद्द करण्याबाबत मंगळवारपर्यंत कार्यवाही झालेली नाही. नोटिसीनंतर 15 दिवसांच्या आत खरेदी खत रद्द करण्याचा निर्णय घ्यावा लागणार आहे. या मुदतीत कंपनीला नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागासमोर बाजू मांडावी लागेल. ती मांडल्यानंतर प्रशासनाकडून कायदेशीर बाबींचा विचार करून त्यावर निर्णय घेतला जाईल. त्यानंतर दस्त नोंदणी रद्द होऊ शकते. आता श्रीकांत जोशी म्हणून एक मार्गदर्शक आहेत अवधूत लॉ जोशी फाउंडेशनचे, त्यांनी काय म्हटलेलं आहे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने अमेडिया एंटरप्राइजेसला नोटिसीद्वारे 15 दिवसांची मुदत दिली आहे. या मुदतीत कंपनीला निर्णय घ्यावा लागणार आहे. मुदत उलटून गेल्यानंतर त्यांच्यावर जप्तीची देखील कारवाई होऊ शकते. तसेच जेवढे मुद्रांक शुल्क बुडवले तेवढ्या रकमेवर दरमहा 1% व्याज द्यावे लागते. आता बोपोडी जमीन ज्याच्यातून वगळलेलं आहे अमेडिया कंपनीला आणि त्या शीतल तेजवानीला, ते काय आहे या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. बोपोडी जमीन प्रकरणातील निलंबित तहसीलदारांचा आदेश होणार रद्द. बोपोडी येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणातील निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांचा आदेश रद्दबातल करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. यासाठी पुनर्विलोकनास परवानगी दिली आहे. दरम्यान या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून त्यांनी मंगळवारी जिल्हा प्रशासनाकडून कागदपत्रांची माहिती घेतली. यापुढील कार्यवाहीत आरोपींकडून न्यायालयात FIR रद्द करण्याबाबत याचिका दाखल करण्यात आल्यास त्यावेळी महसूल आणि पोलीस प्रशासनात एक वाक्यता असावी यासाठी प्रकरणाची प्रशासकीय बाजू समजून सांगण्यात आली. आता हायकोर्टामध्ये शीतल तेजवानी गेलेली आहे, जी फरार आहे सध्या. गुन्हा रद्द करण्यासाठी तेजवानी हायकोर्टात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचा सहभाग असलेल्या पुण्यातील वादग्रस्त जमीन खरेदी व्यवहारातील आरोपी शीतल तेजवानीने गुन्हा रद्द करण्यासाठी mumbai उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. तिच्या याचिकेवर 2 आठवड्यांनी सुनावणी ठेवण्यात आली आहे. पुण्याच्या बोपोडी आणि मुंढवा जमीन खरेदीतील अनियमितते प्रकरणी शीतल तेजवानीवर पुण्याच्या खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंढवा भागातील 40 एकर जागा ज्यांना वतन म्हणून देण्यात आली होती, त्यांच्या वंशजांकडून शीतल तेजवानीने पॉवर ऑफ अटर्नी मिळवली आणि ती जागा पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला विकण्यात आली. गुन्हा रद्द करण्यासाठी शीतलने ॲडव्होकेट दीपाली केदारे यांच्या मार्फत उच्च न्यायालयात दाद मागितली आहे. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठापुढे ही याचिका सुनावणीस आली होती. याचिकाकर्त्यांनी तातडीने सुनावणी घेण्याची विनंती केल्यानंतर खंडपीठाने त्यांना सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करण्याची सूचना केली. आनंद आहे. याचिकेतील दावे: शीतल तेजवानीचा बोपोडी जमीन खरेदी अनियमिततेशी काहीही संबंध नाही. मुंढव्यातील जमिनीबाबत अमेडिया कंपनीशी करार करण्यात आलेला व्यवहार कायदेशीर आहे, असं ती याचिकेत म्हटलेलं आहे. सरकारने या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमली आहे. ही समिती एका महिन्यात तपशीलवार अहवाल देणार आहे. त्यामुळे पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यात घाई केली आहे. आता बघा की किती प्रकारे वेडं बनवलेलं आहे. आणि ajitpawar म्हणतात की निवडणुका आलेल्या आहेत, माझ्यावरही 30 वर्षाच्या काळामध्ये अनेक आरोप झालेले आहेत वगैरे वगैरे, ते असं म्हणत आहेत आणि एकदम पक्ष बांधणीसाठी महाराष्ट्रभर फिरत आहेत. मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी सुरुवातीलाच क्लीन चिट दिलेली पार्थ पवारला. मग 7/12वरची नोंद झालेली ही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना माहिती नाही का?
हे सगळं काय चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये? आणि मग हे नाटकं, चौकशीचे नाटक. विकास खारगे प्रशासकीय समिती ऑनलाईन बैठका चालू. अनिल विभूते पोलीस निरीक्षक, त्यांची SIT चौकशी करते. कायदेशीर दृष्ट्या आपण चुकलेलो आहोत. आपला प्रशासनामध्ये जो गोंधळ झालेला आहे, महसूल विभाग असेल, पोलीस खातं असेल, वंशजांच्या नोंदी असतील वगैरे, ते सगळं म्हणजे उल्लू बनवण्यात आलेलं आहे. आणि याचा केंद्रबिंदू आहे शीतल तेजवानी. आणि शीतल तेजवानीने पार्थ पवारला थेट 7/12वर नोंद करून देण्यामध्ये चांगलाच पुढाकार घेतलेला दिसतोय. तर इथं थांबूयात आपण. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन मिळतील. आता अंजली दमानिया यांनी काय बॉम्ब फोडलेला आहे त्याविषयी देखील आपण काही वेळानंतर बोलणार आहोत. खूप खूप धन्यवाद.